सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी nashik ग्रामीण जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्याबाबत सर्व प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने योगेश हिरामन आव्हाड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संशयित व्यक्ती गणेश राऊत, राहणार पेठ गल्ली, निफाड, तालुका निफाड याने त्याच्या गणेश किराणा दुकानात लाकडी दरवाजाच्या पाठीमागे एक काळ्या रंगाच्या बॅगेमध्ये 8 किलो वजनाचा गांजा बॅगमध्ये आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोळ, पोलीस हवालदार किरण ढेकळे, पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, पोलीस नाईक सारिका जाधव, पोलीस शिपाई राजेंद्र दरोडे, पोलीस शिपाई विक्रम लहाणे, पोलीस शिपाई विनोद जाधव, पोलीस शिपाई धनंजय बैरागी यांनी पेठ गल्ली गणेश किराणा दुकानमध्ये असलेल्या इसमास पोलिसांची व पंचांची ओळख करून देऊन त्यास त्याचं नाव विचारले असता त्याने त्याचं नाव संदीप उर्फ गणेश अशोक राऊत, वर्ष 45, राहणार पेठ गल्ली, निफाड, तालुका निफाड, जिल्हा nashik असे सांगितले. त्याचे गणेश किराणा दुकानातील लाकडी दरवाजाच्या पाठीमागे असलेल्या काळ्या रंगाच्या बॅग चेक केली असता त्यात 8 किलो गांजा मिळून आलाय. या गांजाची किंमत 1,60,240 रुपये, प्रत्येकी 20,000 रुपये किलोग्रॅम असा एकूण आहे. सदर मुद्देमाल जप्त करून पोलीस शिपाई विक्रम बाबूराव लहाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 299/2025 NDPS 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये आरोपीकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोळ हे करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी योगेश कर्डिले, निफाड.